महाविकास आघाडीच्या वतीनं खाली काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे यासाठी काँग्रेस पक्षाचे नेते या ठिकाणी माजी मंत्री लगे देशमुखजी अमित जी त्यांना उपस्थित आहेत शिवसेनेचे आमचे उपस्थित आंबेडकर साहेब आहेत तसेचे आपले आमदार गोरंट्याला आणि साहेब वगैरे अन्य सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत मला एवढंच वाटतं की निश्चित प्रकारे लोकांचा प्रचंड शीड या सध्याच्या जी सामान्य लोकांशी निगडीत असे प्रश्न आहेत ज्याच्यात महागाई असेल बेरोजगारी असेल प्रामुख्याने लोकांच्या बाबतीतली सगळ्यात महत्वाचे दिशे विषय म्हणजे शेतकऱ्यांना आज जो भाव मिळत नाही या भावाचा प्रश्न असला आणि सगळ्यात महत्वाचं की नैतिकता नीतिमत्ता सोडून जी पक्षाच्या फोडाफोडी करण्यात आल्या त्या सगळ्यांबद्दलची महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला निश्चित प्रकारे सामान्य जनतेमध्ये जीड आहे आणि याचा उद्रेक लोकांना निश्चित प्रकारे पाणी मिळेल आणि अजून काय चांगल्या नवी असं आमच्यासारख्या